इंडिया अगेन्स्ट ईव्हीएमच्या वतीने शनिवारी दिनांक सतरा फेब्रुवारीला इंदोर मैदानमध्ये सायंकाळी पाच वाजता ईव्हीएम विरोधी राष्ट्रीय जनपरिषद आयोजित करण्यात आली आहे. बामसेफ तथा भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम हे या परिषदेचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, एनसीपीच्या खासदार सुप्रिया सुळे, ईव्हीएम विरोधी राष्ट्रीय जन आंदोलनाचे नेते ॲडव्होकेट भानू प्रताप सिंग, दिल्लीचे माजी मंत्री राजेंद्र पाल गौतम, माजी मंत्री सुनील केदार, ॲडव्होकेट फिरदौस मिर्झा, बसपाचे मीडिया प्रभारी उत्तम शेवडे, बहुजन विचारक गुणवंत देवपारे, अमन कांबळे आणि इंडिया अगेन्स्ट ईव्हीएमचे प्रति प्रियदर्शी आदी या परिषदेला मार्गदर्शन करतील. परिषदेची भूमिका इंडिया अगेन्स्ट ईव्हीएमच्या राष्ट्रीय समन्वयक स्मिता कांबळे या ठेवतील. ईएम ईव्हीएम विषयी लोकांच्या मनात शंका आहेत. लोकसभा, विधानसभा निवडणुकींच्या काळात अनेकदा ईव्हीएम मशीन वेगवेगळ्या ठिकाणी आढळून आले आहेत. त्यामुळे ईव्हीएम विषयी अनेक जणांच्या तक्रारी आहेत.
परिषद नागपूरमध्ये होणार आहे. अ, काय परिषद असणार आहे मॅडम? कोण कोण वक्ते येणार आहेत, काय सांगा?
जय भारत, जय संविधान. मी advocate Smita Kamble, India against E V M. आणि ही जी परिषद आहे उद्याला सतरा तारखेला इंदोरा मैदानावरती ठीक पाच वाजता होणार आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की लाखोच्या तादादमध्ये इथे जनता उपस्थित राहणार आहे, कारण त्या प्रकारे प्रचार प्रचार झालेला आहे, प्रचार आणि प्रसार, आणि जनता फक्त वाट बघत होती या परिषदेची. आणि अशी ही जी परिषद आहे, आंदोलनं तर अनेक झाले, पण ह्या स्वरूपाची परिषद देशामध्ये पहिली वेळ नागपूरमध्ये होत आहे. आणि ज्याची अध्यक्षता माननीय वामन मेश्राम सर, जे अध्यक्ष आहेत बामसेफचे आणि भारत मुक्ती मोर्चाचे, ते करणार आहे. सोबतच ई व्ही एम विरोधी जेवढे पक्ष आहे त्यांनाही आम्ही प्रामाणिकतेने या परिषदेला गेस्ट म्हणून.